तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Goshtha Kamachi. थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलं असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. तर आजचा व्हिडिओ जो होणार आहे तो महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँक भरती दोन हजार पंचवीस याच्यावरती होणार आहे. विविध पदांसाठी होणार आहेत भरती. तर पहिल्यांदा पाहूया की कोणती कोणती पदं आहेत, काय शैक्षणिक पात्रता आहे आणि काय प्रोसिजर आहे, हे सर्व या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मध्ये स्किप करू नका. आपण सर्वप्रथम पाहूया की पदं किती आहेत. तर ट्रेनी ऑफिसर याची पदं आहेत चव्वेचाळीस, ट्रेनी असोसिएट्स याची पन्नास पदं आहेत, ट्रेनी टायपिस्ट याची नऊ पदं आहेत, ट्रेनी ड्रायव्हर सहा पोस्ट आहेत, ट्रेनी पिऊन याची आहेत जास्तीत जास्त सर्वात जास्त अठ्ठावन्न पदं. या सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर पहिलं आपण पद घेऊया ट्रेनी ज्युनियर ऑफिसर. तर याच्यासाठी कोण कोण अर्ज करू शकतो ते पाहू शकता आपण. तो उमेदवार हा कोणत्याही शाखेतील पदवीधर असला पाहिजे. पदवीच्या वर्षाला त्याला पन्नास टक्के कमीत कमी पन्नास टक्के गुण त्यांनी मिळवले असले पाहिजेत. त्याचप्रमाणे दहावीमध्ये मराठी हा विषय घेऊन या ठिकाणी तो उत्तीर्ण असला पाहिजे. मराठी अनिवार्य आहे. प्राधान्य कोणाला देणार आहे? जर तुम्ही पदवी असाल किंवा मास्टर्स असाल लॉ मध्ये, किंवा तुमचं जर कंप्लीट झालेलं असेल J A I I B, C A I I B आणि M S C I T देखील त्या ठिकाणी अनिवार्य आहे. त्यांना त्या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल ट्रेनी ज्युनियर ऑफिसर या पदासाठी. आणि तुम्हाला बँकिंगचा देखील त्या ठिकाणी अनुभव असला पाहिजे दोन वर्षाचा junior officer, trainee junior officer. वयाची अट काय दिलेली आहे? वयाची अट दिलेली आहे कमीत कमी तेवीस आणि जास्तीत जास्त बत्तीस वर्षाचा तो उमेदवार असला पाहिजे. आणि हे जे तुमचं वय आहे हे कधीपासून तुमचं ग्राह्य धरलं जाईल? एक सहा दोन हजार पंचवीस या तारखेला अनुसरून त्या ठिकाणी तुमचं वय गणण्यात येईल. मला स्टायपंड देण्यात येणार आहे तो तीस हजार रुपये पर मंथ. आणि त्यानंतर तुम्ही सक्सेसफुली कम्प्लिशन तुमचं सर्व झाल्यानंतर बँकेच्या नियमाप्रमाणे तुम्हाला बावन्न हजार शंभर एवढं वेतन मिळणार आहे. रेग्युलर तुमची सेवा कधी होणार की तुमचं पहिलं बारा महिने तुम्हाला त्या ठिकाणी रेग्युलर सेवा द्यावी लागेल. सहा महिन्याचा प्रोबेशन दिला जाणार. त्यानंतर या दीड वर्षानंतर तुमचं रेग्युलर परफॉर्मन्स, सी आर रिपोर्ट आणि अटेंडन्स यांच्या सर्व तुमचं असेसमेंट केलं जाईल. त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला सहा महिन्याचं प्रोबेशन दिलं जाईल. ते तुम्ही पूर्ण केलात की तुमची सेवा रेग्युलर होणार. सर्व जे बँकेचे नियम आहेत त्याप्रमाणे सर्व तुम्हाला लागू होणार. त्यानंतर दुसरं जे पद आहे ट्रेनिंग असोसिएट्स, याच्यासाठी तो कोणत्याही शाखेचा पदवीधर असला पाहिजे. त्याला पदवीमध्ये शेवटच्या वर्षाला पन्नास टक्के कमीत कमी गुण असले पाहिजेत. मराठी त्या ठिकाणी दहावीला घेऊन पास झालेला उमेदवार असला पाहिजे. त्यानंतर त्याला मराठी आणि इंग्लिश टायपिंग ज्यांनी केलेलं असेल त्यांना त्या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल. संगणकाचं ज्ञान त्या ठिकाणी अनिवार्य आहे.
त्या ठिकाणी अनुभवाची अट सध्या तर काही दिलेली नाहीये, परंतु मराठी किंवा इंग्लिश टायपिंग असणाऱ्यांना प्राधान्य आहे, लक्षात घ्या. वयाची अट दिली आहे ते एकवीस ते अठ्ठावीस वय यामधील उमेदवार असला पाहिजे. स्टायपेंड तुम्हाला मिळणार आहे तो पंचवीस हजार. त्यानंतर रेग्युलर सेवा झाल्यानंतर चौतीस हजार चारशे एवढं त्या ठिकाणी वेतन मिळणार आहे. तिसरी पोस्ट आहे ती ट्रेनी टायपिस्ट. त्याच्यासाठी देखील कोण उमेदवार कोणत्याही शाखेतील पदवीधर असला पाहिजे त्या ठिकाणी. आणि महत्वाची त्या ठिकाणी अट आहे की त्याला मराठी तीस प्रतिशब्द पर मिनिट डब्ल्यू पी एम आणि इंग्लिश चाळीस चा स्पीड त्या ठिकाणी तुमचा असला पाहिजे. गव्हर्नमेंट रिकग्नाइज जो सर्टिफाय कोर्स आहे आपला टायपिंगचा तो तुमच्याकडे असला पाहिजे. मराठीची तीसचा स्पीड आणि इंग्लिशचा चाळीसचा स्पीड त्या ठिकाणी असला पाहिजे. संगणकाचं ज्ञान तुम्हाला त्या ठिकाणी अनिवार्य आहे. आणि जर डीटीपी ऑपरेटर जर तुम्ही असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी प्राधान्य मिळेल. तर लक्षात घ्या, तिसरं पद सांगितलं ट्रेनी टायपिस्ट, त्याच्या नऊ पोस्ट आहेत. ट्रेनी असोसिएटच्या पन्नास पोस्ट आहेत. ट्रेनी ऑफिसरच्या चव्वेचाळीस पोस्ट आहेत. याला वयाची अट काय आहे तर एकवीस ते अठ्ठावीस या वयातील तो उमेदवार असला पाहिजे. त्या ठिकाणी स्टायपेंड पहिल्यांदा मिळणार आहे तुम्हाला पंचवीस हजार प्रत्येक महिन्याला. त्यानंतर तुम्ही सक्सेसफुली कम्प्लिशन केल्यानंतर जे बँकेचे नियम आहेत त्या नियमाप्रमाणे तुम्हाला चौतीस हजार चारशे एवढा त्या ठिकाणी वेतन मिळेल. त्याच ठिकाणी ऍडिशनल देखील आहे सहाशे पन्नास रुपये प्रत्येक महिन्याला तुम्हाला टायपिस्ट अलाउन्स म्हणून मिळणार आहे. तुमचं सर्व कम्प्लिशन झाल्यानंतर आणि बँकेमध्ये तुम्ही रेग्युलर झाल्यानंतर हे तुम्हाला लागू होईल सहाशे पन्नास प्रत्येक महिन्याला. त्यानंतर चौथी पोस्ट आहे ट्रेनी ड्रायव्हर्स. कोणताही उमेदवार जो दहावी पास आहे आणि ज्याच्याकडे एल व्ही एम लायसन आहे, हे लायसन तुमच्याकडे त्या ठिकाणी असलं पाहिजे ड्रायव्हरसाठी. त्याच्यासाठी वयोमर्यादा आहे ती अठरा ते तीस वयाचा उमेदवार असला पाहिजे. त्याला स्टायपेंड पहिल्यांदा मिळणार आहे तो बावीस हजार रुपये प्रत्येक महिन्याला. त्यानंतर सत्तावीस हजार सातशे रुपये मिळणार आहे कम्प्लिशन, प्रोबेशन वगैरे कम्प्लिशन झाल्यानंतर. जर तो उमेदवार ड्रायव्हिंगसाठी अप्लाय करतोय परंतु तो पदवीधर आहे, परंतु त्याला प्रमोशन जे मिळणार आहे ते दहा वर्षानंतर प्रमोशन मिळणार आहे. त्याप्रमाणे त्या ठिकाणी ज्या आपले डॉक्युमेंट स्कॅन करायचे आहे त्याची देखील पद्धत दिलेली आहे. फोटो कोणत्या साईजचा पाहिजे, साईन फक्त ब्लँक इंकने करायचे आहे, त्यानंतर ते स्कॅन करून पाठवायचे आहे. रजिस्ट्रेशन तुम्हाला कुठे करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे W W dot M S M S C bank dot com slash careers dot A S P X ही त्यांची ऑफिशियल वेबसाईट आहे. त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन पहिल्यांदा अप्लाय ऑनलाईन वरती क्लिक करायचं आहे. न्यू रजिस्ट्रेशन येणार, त्या ठिकाणी तुमचं नाव वगैरे सर्व रजिस्ट्रेशन करायचं आहे. Mobile number, email I D सर्व माहिती केल्यानंतर पुढची जी प्रोसिजर आहे त्या ठिकाणी तुम्हाला पीडीएफ मध्ये दिलेली आहे. वेबसाईटवर जाऊन पहिल्यांदा तुम्ही पीडीएफ डाउनलोड करा, त्याच्यामध्ये पूर्ण ही माहिती दिलेली आहे. त्यानंतर पाहूया फी किती आहे. तर फी आहे ज्युनियर ट्रेनी ज्युनियर ऑफिसरसाठी आहे ते एक हजार सातशे सत्तर रुपये, ट्रेनी असोसिएट साठी आहे एक हजार एकशे ऐंशी रुपये, ट्रेनी टायपिस्ट साठी आहे एक हजार एकशे ऐंशी रुपये, ट्रेनी ड्रायव्हर साठी आहे एक हजार एकशे ऐंशी रुपये, ट्रेनी पिऊन साठी आहे एक हजार एकशे ऐंशी रुपये अशी या ठिकाणी फी आहे. फी तुम्हाला फक्त ऑनलाईन करायची आहे. Debit card, RuPay, Visa, master card याच्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी ऑनलाईन पेमेंट भरू शकता. आणि पेमेंट होणं महत्वाचं आहे. त्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस सगळी येणार आहे तुमच्या रजिस्टर ईमेल I D वगैरे आणि त्याचप्रमाणे या ऑफिशियल वेबसाईटवर सगळी माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर आता आपण पाहूया की सिलेक्शन प्रोसिजर कसं आहे. तर सिलेक्शन प्रोसिजर असं आहे की तुमची पहिल्यांदा होणार आहे परीक्षा, online based exam, I B P S यांच्या माध्यमातून तुमची परीक्षा घेतली जाणार. त्यानंतर तुमचा पर्सनल इंटरव्ह्यू घेतला जाणार. त्यानंतर तुम्हाला हळू आपण पुढे प्रोसेस पाहूया. तर पहिलं पद आहे ते ट्रेनी ज्युनियर ऑफिसर, कनिष्ठ अधिकारी. ऑनलाईन एक्झाम होणार. त्याचा पॅटर्न असा आहे, चार भागांमध्ये परीक्षा होणार, पेपर असणार तुमचा. पहिल्यामध्ये असणार प्रोफेशनल नॉलेज, म्हणजे बँकिंग रिलेटेड तुम्हाला सर्व क्वेश्चन असणार. चाळीस क्वेश्चन असणार ऐंशी मार्काला, प्रत्येक क्वेश्चन दोन मार्क्सला. त्यानंतर आहे इंग्लिश, चाळीस क्वेश्चन चाळीस marks. Banking and general awareness चाळीस प्रश्न चाळीस marks. Quantitative and numerical ability चाळीस क्वेश्चन चाळीस मार्क्स, असे एकूण एकशे साठ क्वेश्चन असणार आणि त्याला मार्क्स असणार दोनशे मार्क्स. आणि तुमची जी लँग्वेज आहे ती इंग्लिश लँग्वेज मध्ये हा पेपर असणार. एकशे वीस मिनिटं तुम्हाला दोन तासाचा कालावधी दिला जाणार, दोनशे मार्क्स दोन तासाचा कालावधी. त्याचप्रमाणे तुम्हाला पन्नास टक्के मार्क्स त्या ठिकाणी घेणं अनिवार्य आहे, तरच तुम्ही पुढच्या प्रोसेसला म्हणजे इंटर पर्सनल इंटरव्ह्यू साठी त्या ठिकाणी तुम्हाला बोलवलं जाईल. पन्नास टक्के तुम्हाला गुण घ्यावे लागतील, म्हणजे दोनशे पैकी शंभर शंभर मार्क्स त्या ठिकाणी तुम्हाला घेणं अनिवार्य आहे. त्यानंतर आहे ट्रेनी असोसिएट्स, परीक्षणार्थी, त्याच्यासाठी आहे पॅटर्न आहे. पहिला आहे reasoning ability and computer aptitude, मला कम्प्युटरचं नॉलेज असलं पाहिजे. चाळीस प्रश्न असणार, ऐंशी चाळीस क्वेश्चन ऐंशी मार्क्स. इंग्लिश चाळीस प्रश्न ऐंशी मार्क्स. त्यानंतर आहे बँकिंग अँड जनरल अवेअरनेस चाळीस प्रश्न चाळीस गुण. त्यानंतर आहे क्वांटिटेटिव्ह अँड न्यूमेरिकल ॲबिलिटी चाळीस प्रश्न चाळीस गुण. एकशे साठ क्वेश्चन दोनशे मार्क्स. त्या ठिकाणी एकशे वीस म्हणजे दोन तासाचा तुम्हाला कालावधी आहे पेपर सोडवण्यासाठी. टायपिस्ट ट्रेन टायपिस्ट साठी आहे त्याने ते दोन दिले आहेत, फेज वन आणि फेज टू. फेज वन मध्ये तुमची एक्झाम होणार ऑनलाईन, फेज टू मध्ये तुमची स्किल टेस्ट होणार, म्हणजे टायपिंगची टेस्ट आहे ती तुमची होणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दिलंय मराठी लँग्वेज अँड कम्पॅरिझन, म्हणजे मराठी विषयावरती येणार चाळीस प्रश्न, ऐंशी मार्क्स. यासाठी तुम्हाला मराठी भाषा मराठी भाषेमध्ये हा तुम्हाला हा जो पोर्शन आहे किंवा पेपर हा तुम्हाला मराठी भाषेमध्ये द्यायचा आहे. रिझनिंग ॲबिलिटी चाळीस प्रश्न, चाळीस मार्क्स. जनरल अवेअरनेस आणि कम्प्युटर अवेअरनेस चाळीस प्रश्न, चाळीस मार्क्स. क्वांटिटेटिव्ह अँड न्यूमेरिकल ॲबिलिटी चाळीस प्रश्न, चाळीस मार्क्स. एकशे साठ क्वेश्चन, दोनशे मार्क्स, वीस एकशे वीस मिनिटं म्हणजे दोन तासाचा कालावधी आहे. वरचा फक्त जो आहे मराठी लँग्वेज हा विषय तुम्हाला मराठीमध्ये येणार. त्यानंतर बाकीचे जे आहेत ते तुम्हाला इंग्लिशमध्ये त्या ठिकाणी सोडवायचे आहेत. फेज वन मध्ये तुम्ही त्या ठिकाणी शंभर मार्क्स मिळवणारा उमेदवारच फेज टू साठी पात्र राहील, म्हणजे टायपिंगसाठी. त्यामुळे तुम्हाला फेज वन मध्ये शंभर मार्क्स घ्यावे लागतील. त्यानंतर त्यानंतर शेवटचं पद आहे ते ट्रेनी पिऊन आणि ट्रेनी ड्रायव्हर, त्यांच्यासाठी देखील रिझनिंग चे पस्तीस क्वेश्चन असणार, पस्तीस मार्क्स असणार, वीस मिनिटाचा कालावधी. जनरल इंग्लिश तीस क्वेश्चन, तीस मार्क्स, पंचवीस मिनिटं. जनरल अवेअरनेस वीस क्वेश्चन, वीस मार्क्स, पंधरा मिनिटं. न्यूमेरिकल ॲबिलिटी पस्तीस प्रश्न येणार पस्तीस मार्कांसाठी आणि कालावधी आहे तो पंचवीस मिनिटं, म्हणजे एकशे वीस क्वेश्चन येणार एकशे वीस मार्क्ससाठी आणि नव्वद मिनिटं म्हणजे दीड तासाचा तुम्हाला त्या ठिकाणी अं, कालावधी मिळणार आहे पेपरसाठी. याच्यामध्ये तर शेवटचे जे पद आहेत ट्रेनी पिऊन आणि ट्रेनी ड्रायव्हर, तर यांच्यासाठी एकशे वीस मार्क्सची परीक्षा होणार, नव्वद मिनिटाचा त्या ठिकाणी कालावधी आहे. जो त्यांचे पेपर आहेत ते मराठी लँग्वेजमध्ये त्या ठिकाणी उत्तर देऊ शकतात, फक्त इंग्लिशचा पोर्शन सोडून बाकी त्या ठिकाणी मराठीमध्ये त्या ठिकाणी मला उत्तर देण्याची मुभा आहे. तर आपण परीक्षा केंद्र पाहूया. तर परीक्षा केंद्र आहेत मुंबई आहे, पुणे आहे, नागपूर आहे, नाशिक, औरंगाबाद, नांदेड आणि कोल्हापूर ही तुमची परीक्षा केंद्र आहेत. तुम्ही फॉर्म भरताना त्या ठिकाणी कन्फर्म करा की तुम्ही आजूबाजूला तुमच्या जवळ असेल केंद्र त्या ठिकाणी तुम्ही टाका, ते तुम्हाला परीक्षा केंद्र म्हणून मिळून जाऊ शकतात. त्यानंतर त्यांनी परीक्षा केंद्रावर जाण्याची देखील काही सूचना दिल्या आहेत. तुमच्याकडे ओरिजिनल कॉल लेटर असणं गरजेचं आहे, अन्यथा तुम्हाला त्या ठिकाणी अं, परवानगी दिली जाणार नाही, एंट्री प्रवेश दिला जाणार नाही. त्यामुळे तुमच्याकडे ओरिजिनल कॉल लेटर असणं गरजेचं आहे. त्यानंतर आता पाहूया आपण महत्वाचे दिनांक पाहूया. रजिस्ट्रेशन कधी करायचं आहे, तर रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे सतरा जुलै दोन हजार पंचवीस पासून रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. शेवटची तारीख आहे ते आठ सहा ऑगस्ट, म्हणजे सहा आठ दोन हजार पंचवीस, सहा ऑगस्ट ही शेवटची अंतिम तारीख आहे अर्ज करण्यासाठी. त्याचप्रमाणे तुम्ही एकाच पोस्टसाठी अर्ज करू शकता, ही गोष्ट लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो.
जी पाच पोस्ट सांगितल्या तरी देखील तुम्ही एकाच पोस्टसाठी करू शकता, मल्टी पोस्टसाठी ऍप्लिकेशन करू शकत नाहीत. तुमचे पैसे त्या ठिकाणी तुम्ही पेड कराल तर ते बाद होतील. कोणताही जो शेवटचा तुम्ही अर्ज करणार ज्या पदासाठी तो ग्राह्य धरला जाईल. तर तुम्ही सर्व पदवीधर आहात म्हणून पहिल्यापासून शेवटच्या पदापर्यंत अर्ज कराल तर तुमचे त्या ठिकाणी पैसे वाया जातील आणि शेवटचं जे पद असेल तेच तुमचा अर्ज त्या ठिकाणी ग्राह्य धरला जाईल. सर्व ऑनलाईन फॉर्म वगैरे सर्व फी भरल्यानंतर तुम्हाला त्या फॉर्मची प्रिंट काढायची आहे, ती शेवटपर्यंत तुमच्याकडे असली पाहिजे. त्या ठिकाणी महत्वाचा मुद्दा की उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवास दाखला त्याच्याकडे असला पाहिजे, डोमिसाईल सर्टिफिकेट असलं पाहिजे, पंधरा वर्षाचं वास्तव्य असलं पाहिजे, तोच उमेदवार या ठिकाणी अप्लाय करू शकतो. मराठी भाषा सांगितलं, दहावीला मराठी भाषा घेऊन त्या ठिकाणी तो उत्तीर्ण झालेला असला पाहिजे. मराठी भाषा त्या ठिकाणी अनिवार्य आहे. अशा प्रकारे तुम्हाला सांगितलं. शेवटची तारीख आहे सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तुमच्याकडे अजून देखील वेळ आहे. आजच त्या ठिकाणी वेबसाईटला भेट द्या. त्यांच्या वेबसाईट तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, W W dot M S C bank dot com slash careers dot A S P X he official site आहे. ते आपण डिस्क्रिप्शन मध्ये देखील त्याची सर्व माहिती देणार आहोत. तर नक्कीच आजच तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करा. अतिशय असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. ज्या चॅनलचं नाव आहे गोष्ट कामाची, गोष्ट तुमच्या फायद्याची. नक्कीच त्या ठिकाणी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ जेव्हा आम्ही अपलोड करू त्याचं सर्वप्रथम नोटिफिकेशन त्या ठिकाणी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. तर पुन्हा एकदा धन्यवाद. भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.